महायुती सरकारच्या मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळाच्या शपथविधी सोहळ्याला चौदा राज्यांचे मुख्यमंत्री आणि धार्मिक हस्ती उपस्थित राहणार आहेत. यामध्ये कोणाकोणाचा समावेश आहे याची यादी समोर आली आहे. नमस्कार, मी वर्षा आणि आपण पाहताय Yoddha News. भाजपकडून काही महत्त्वाच्या नेत्यांना शपथविधीचं आमंत्रण देण्यात आलं आहे. पाच डिसेंबर रोजी हा शपथविधीचा सोहळा मुंबईतील आझाद मैदानात पार पडणार असून यासाठी सध्या जय्यत तयारी सुरू असल्याची माहिती भाजपच्या नेत्यांकडून देण्यात आली आहे. भाजपकडून काही महत्त्वाच्या नेत्यांना शपथविधीचं आमंत्रण देण्यात आलं आहे. देशातील बड्या राज्यांच्या मुख्यमंत्र्यांना तसेच प्रमुख नेत्यांनाही निमंत्रण देण्यात आलं आहे. भाजप शासित राज्यांसह मित्रपक्षांच्या नेत्यांनाही आमंत्रण देण्यात आलंय. या निमंत्रणांमध्ये उत्तर प्रदेश, गुजरात, आंध्र प्रदेश, हरियाणा यासारख्या महत्त्वाच्या राज्यांच्या मुख्यमंत्र्यांचा समावेश आहे. कोणकोणत्या नेत्यांना शपथविधींचं आमंत्रण देण्यात आलंय, चला जाणून घेऊयात. पाच डिसेंबर रोजी होणाऱ्या शपथविधी सोहळ्याला उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू, बिहारचे मुख्यमंत्री नितीन कुमार, अरुणाचल प्रदेशचे मुख्यमंत्री पेमा खांडू, आसामचे मुख्यमंत्री हिमंत बिश्व शर्मा, छत्तीसगडचे मुख्यमंत्री विष्णुदेव साय, गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत, गुजरातचे मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल, हरियाणाचे मुख्यमंत्री नायब सिंग सैनी, मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री मोहन यादव, मेघालयचे मुख्यमंत्री कॉनराड संगमा, राजस्थानचे मुख्यमंत्री भजनलाल शर्मा, त्रिपुराचे मुख्यमंत्री माणिक साहा, उत्तराखंडचे मुख्यमंत्री पुष्कर सिंग धामी यांना आमंत्रण देण्यात आलंय. यासोबतच काही धार्मिक हस्तींना देखील आमंत्रण देण्यात आलं असून यामध्ये नरेंद्र महाराज नानीज, नामदेव शास्त्री भगवानगड, राधानाथ स्वामी महाराज इस्कॉन, गौरंगदास महाराज इस्कॉन, जनार्दन हरिजी महाराज, प्रसाद महाराज अमळनेरकर, महानुभाव संप्रदायाचे विश्वंस बाबा व मोहन महाराज, जैन मुनी लोकेश यांचा समावेश असल्याची माहिती आहे. आजची ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच आमच्या Yoddha News या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच हा व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. सोबतच आम्हाला सोशल मीडियावर देखील फॉलो करायला विसरू नका.